श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये swamisamarthvani. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ एका नवीन विषयासोबत. तर उद्या आहे होळी आणि होळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांचे न सगळ्यांच्या घरातली मनातली नकारात्मकता जळून जाऊ आणि सगळे जेवढे काही पुरुष आहेत, महिला आहेत, सगळ्यांनी सकारात्मकता आणि पॉझिटिव्ह थिंकिंग, पॉझिटिव्ह विचार आपल्या मनात ठेवा आणि चांगल्या आयुष्याला, नवीन आयुष्याला, नवीन आयुष्य म्हटलं तरी चालेल, कारण जुने वाईट विचार जर आपल्या मनात असतील तर ते काढून टाका, होळीमध्ये दहन करून टाका, नकारात्मकता काढून टाका आणि सकारात्मकतेने आयुष्य सुरुवात करा. तर आजचा आपला विषय आहे, आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे की आज मी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे, ते तुम्हाला उद्या होळीच्या दिवशी करायचे आहेत. तर ते कसे की कोणाचं लग्न जमत नाहीये किंवा कोणाला नेहमीचं आजारपण आहे, तर आपलं आरोग्य व्यवस्थित राहण्यासाठी तर काही मी उपाय सांगणार आहे, ते उपाय तुम्हाला उद्या करायचे आहेत. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्यात आधी सुरुवात करूया की ज्यांचं लग्न जमत नाहीये तर त्यांनी काय करायचं. तर सात हळकुंड घ्यायची त्यांनी, ज्यांचं लग्न जमत नाहीये त्यांच्यासाठी हा उपाय आहे. सात हळकुंड घ्यायचं आणि आपल्यावरूनच स्वतःने स्वतःचा उतारा करायचा आहे. आता उतारा जसं आपण करतो आपल्या आपल्या याच्यावरून तसं गोल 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 फिरवून काहीच म्हणायचं नाही, फक्त मनात एक पॉझिटिव्ह विचार ठेवायचे की मला सुयोग्य जोडीदार मिळण्यासाठी मी हा उपाय करत आहे. तर सात हळकुंड घ्यायचं, सात वेळेस आपण आपल्या स्वतःवरूनच ते हळकुंड उतरवून घ्यायचं, कोणाशीही उपाय करताना बोलायचं नाही. त्याच्यानंतर ते जे हळकुंड आहे ते तुम्हाला संध्याकाळी होळीमध्ये दहन करायचे आहेत आणि तिथे तुम्हाला प्रार्थना करायची आहे, तुमच्या मनातली इच्छा सांगायची आहेत. हा एक तुम्हाला उपाय करायचा आहे. त्याच्यानंतर काही काही लोकांना असं असतं ना की नेहमीचं आजारपण असतं. नेहमीचं म्हणजे कसं की बी पी आहे, शुगर आहे, ह्या ज्या काही गोष्टी असतात त्यांना आपल्याला आयुष्यभर गोळ्या औषधं खावे लागतात. तर अशा लोकांनी काय करायचं, तर तुम्हाला एक काळं कापड घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला पाच पिवळ्या कवड्या आणि पाच गोमती चक्र घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर तुम्ही जी गोळी खातात रोज, तर गोळी खात असाल तर ती एक गोळी त्याच्यात टाकायची, दोन गोळ्या असतील तर दोन गोळ्या त्याच्यात टाकायच्या आणि समजा औषध असेल तर औषधाचा एक दोन थेंब त्याच्यावर फक्त तुम्ही टाकायचेत आणि त्याची पोटली बांधायची आणि ती जी पोटली आहे ती तुम्हाला होळीमध्ये दहन करायची आहे. होळीमध्ये दहन करायची आणि प्रार्थना करायची की हे माझं आजारपण आहे किंवा हे माझ्यामधले काही दोष आहेत ते मी होळीमध्ये दहन करत आहेत, तर माझ्या शरीरातले जे काही आजार आहेत ते दूर होऊ दे, यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे.
त्याच्यानंतर तुमचं आरोग्य सुदृढ आणि चांगलं राहण्यासाठी हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. थोडे लिंबाचे पानं घ्यायची आहेत तुम्हाला. लिंब जो असतो कडुलिंब, त्याचे पानं घ्यायची, सहा सात तुम्हाला लवंगा घ्यायच्या आहेत आणि एक कापूरची वडी तुम्हाला घ्यायची आहे. तर त्याचा उतारा तुम्हाला करायचा आहे, तुमच्या स्वतःवरूनच उतारा करायचा आणि पण मनात एक सकारात्मकता ठेवा की नाही हे केल्याने आपले चांगलं होणार आहे म्हणून. तर त्याचा उतारा करायचा आणि ते जे आहे ते तुम्हाला होळीमध्ये संध्याकाळी टाकून द्यायचं आहे आणि प्रार्थना करायची की माझं आरोग्य चांगलं राहण्यासाठी मी हा उपाय करत आहे. तर मा माझं आरोग्य किंवा माझ्या घरातल्यांचं आरोग्य हे नेहमी चांगलं राहू दे यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. त्याच्यानंतर तुमच्या आर्थिक प्रगती होण्यासाठी एक उपाय आहे. तर तांदूळ घ्यायचे आहे, मुठभर तांदूळ घ्यायचे, त्याच्यावर कुंकू हळद टाकायचं आणि एक हळकुंड घ्यायचं, हातामध्ये घ्यायचं, असं कुंकू ह तांदूळ घ्यायचे, त्याच्यावर हळ हळद कुंकू टाकायचं, हळकुंड घ्यायचं आणि आपल्या स्वतःवरूनच उतारा करायचा आणि संध्याकाळी तुम्हाला ते जे काही आहे ते तुम्हाला होळीत दहन करायचं आहे आणि तिथे प्रार्थना करायची की आर्थिक प्रगती होण्यासाठी मी हा उपाय करत आहे. आणि त्यासोबतच तुमच्या घरामध्ये नेहमी सुख, शांती, समृद्धी राहावी, सकारात्मकता राहावी त्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. ते नार नारळाचा शेंडा तुम्हाला होळीकडे करायचा आहे आणि तुम्हाला होळीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरात नेहमी सुख, समृद्धी, शांती, सकारात्मकता राहावी यासाठी मी हे नारळ अर्पण करत आहे. त्याच्यानंतर ते जे नारळ आहे ते तुम्हाला व्यवस्थितपणे ते नारळ आपल्याला होळी होळीला अर्पण करायचं आहे. नारळ फेकायचं नाही, कारण ते श्रीफळ आहे आणि आपलं आपल्या याच्यामध्ये आपण नारळाला खूप महत्त्व देतो, म्हणून नारळ फेकायचं नाही होळीमध्ये. अगदी व्यवस्थितपणे ते नारळ होळीला अर्पण करायचं. तर अशा ह्या ज्या काही उपाय होते, मी मागे पण मागच्या व्हिडिओमध्ये काही उपाय सांगितलेले आहेत आणि हा अजून हे काही उपाय आहेत. तर हे असे छोटे छोटे उपाय असतात आणि हे वर्षातून फक्त एकदाच करता येतात, म्हणून हे उपाय करायला विसरू नका, नक्की करा. आणि होळीला होळीच्या आणि रंगपंचमीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. अशा या छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.